कणाकणात दडलेला परिश्रम, शेताच्या मातीत विणलेलं स्वप्न आणि घामाच्या थेंबातून लिहिलेलं वचन, समृद्धीचं, आरोग्याचं आणि सुखाचं. ही आस वास्तवात आणण्यासाठी पाऊल टाकलं आनंद ॲग्रो केअरने. 2009 मध्ये सुरू झालेला हा उपक्रम आज हजारो शेतकऱ्यांच्या जीवनात तंत्रज्ञान, ज्ञान आणि विश्वासाचा नवा प्रकाश देतो आहे. जैविक खतं असोत किंवा प्रमाणित जैविक कीटकनाशके, 4K आणि 5G नामक प्रोबायोटिक आधुनिक तंत्रज्ञान असोत किंवा सूक्ष्म पोषक द्रव्य, ही साधनं नाहीत, तर शेतकऱ्याच्या मेहनतीची खरी साथीदार आहेत. आनंद ॲग्रो केअरचं खरं काम विक्रीचं नाही, तर शेतकऱ्याच्या स्वप्नांना पंख देण्याचं आहे. शेतकरी प्रशिक्षण, माती पाणी परीक्षण आणि आनंद क्रॉप गुरुच्या डिजिटल सोबतीमुळे शेतकऱ्याच्या हाताला मिळतो आत्मविश्वास आणि शेतीला मिळते नवी दिशा. डॉक्टर बॅक्टोज या नाविन्यपूर्ण उपक्रमाने जीवाणू आणि सेंद्रिय शेतीला नवस्फूर्ती दिली. त्यातूनच समाजाला पोचवलं आरोग्यदायी, सुरक्षित अन्न. अन्न हेच औषध या संकल्पनेने मानवी आरोग्याला मजबूत पाया दिला आणि गुणवत्तेला प्राधान्य या तत्वाने प्रत्येक उत्पादनामागे उभा राहिला विश्वास आणि समाधान. आज आनंद ॲग्रो केअर म्हणजे शेतकऱ्यांच्या स्वप्नांचं आश्रयस्थान, जीवाणू आणि सेंद्रिय शेतीच्या उज्ज्वल भविष्याचं वचन. आनंद ॲग्रो केअर म्हणजे शेतकऱ्यांचा आधार आणि जीवाणूंचे शेतीतील भविष्य.